अटक करा, आम्हाला कशाला अटक करताय?
महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं बसस्थानक आहे. ST मध्ये आपण बघतोय की 50% महिलांना तिकीट असतं आणि म्हणूनच महिलांचा टक्का जो आहे तो ST मध्ये प्रवास करण्याचा वाढलेला आहे. सरकारच्या ही यंत्रणा असल्यामुळे ST मध्ये जास्त महिला विश्वासाने प्रवास करतात. परंतु स्वारगेटमध्ये जी काही घटना घडली ती तर भयंकर आहेच. अशा पद्धतीनं वर्दळीच्या ठिकाणी पहाटेच्या सुमारास जो आहे तो एखादा व्यक्ती येतो आणि एखाद्या महिलेवर बलात्कार करतो, हे भयानक आहे एकदम. आणि त्याच्यानंतर जे आहे ते आरोपी 48 तास उलटून गेले तरी पोलिसांना सापडत नाही. पोलीस नेमकं काय करतायत? तातडीनं FIR दाखल झालाय, तो इतक्या लांब तर गेला नसेल जो FIR दाखल होईपर्यंत, परंतु आत्ताही सांगतायत की 21 पथकं जी आहेत ती नेमण्यात आली आहे, बक्षीस जाहीर करण्यात आले. ही वेळ पोलिसांवर येते कशाला? पोलिसांनी महिला सुरक्षा जी आहे, मला वाटतं की महिलांच्या अब्रूची लक्तरे जी आहे ती आता पुण्यामध्ये वेशीवर टाकण्यात आलेली आहेत. आज कॅब चालकाचं प्रकरण पण पुढे आलेलं आहे, तिथंही महिलेला जे आहे ती कॅबमधनं उडी घ्यायला लागलेली. अनेक प्रकरणं राज्यामध्ये होत आहेत.
भागातनं आरोपी पळून जातो का पळवून लावला जातो? वाल्मिक कराड सुद्धा सरेंडर होणार म्हणून 12 तास बातम्या चालू होत्या. सरेंडर होण्याच्या बातम्या पुण्यातही माहित होता ना, म्हणजे त्याला लपवून ठेवण्यात आलेलं होतं. मग ह्या आरोपीला पण लपवून ठेवलंय का? एवढ्या घाणेरड्या घटना होत आहेत. आज कॅब चालकाची पण इथे घटना जी आहे ते समोर आली आहे. प्रत्येक तासाला घटना घडतायत. यंत्रणा काय करतेय?
आपको कस्टडी में लिया गया है, क्या कहेंगे?
गृहमंत्री योगेश कदम इथं आलेले आहेत. कुठल्या तोंडाने आले? काय सांगायला आले तिथं? आरोपीला घेऊन या ना.
ताई, आपको कस्टडी में लिया गया है, क्या कहेंगे?
ये देखिए, हम डेमोक्रेसी में आंदोलन करने का अधिकार है. हम आवाज उठा रहे थे. हम योगेश कदम से मिलना चाहते थे क्योंकि वो होम मिनिस्टर है और वही पूछना चाहिए था कि ये क्यों बार बार जो है वो घटनाएं बढ़ रही है, आरोपी क्यों अरेस्ट नहीं हो रहा है. और हम जब उनकी गाड़ी के यहाँ पे सामने आए, रोकने की हमने उनकी गाड़ी कोशिश की, तो तुरंत हमें जो है वो पुलिस ने अरेस्ट किया है.
ताई, Pune police का फेलियर है ऐसा लगता है क्या?
Pune police का ही पूरा फेल्योर है. Pune police कुछ काम की ही नहीं है. यहाँ पे कोयता गैंग है, हर रोज कुछ ना कुछ हो रहा है, चोरियां हो रही है, यहाँ पे गाड़ियां जल रही है, कोई भी यहाँ पे सुरक्षित नहीं है. Pune police पूरी तरह जो है वो नाकाम रही है.
आपको पालकमंत्र्यांचं जे बस स्थानक आहे, अद्ययावत सुविधा आहे. स्वारगेट मात्र रविवार असेल, रोजचे लाख 1.5 लाख पब्लिक ये जात असतं.
अरे हे बात
पालकमंत्र्यांना बारामतीचं बस स्थानक अद्ययावत सुविधा आहे, स्वारगेटची वानवा आहे.
पालकमंत्री अजितदादा पवार, तुम्ही म्हणताय आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, सगळ्यांची तीच मागणी आहे. मग बारामतीचं तुमचं बस स्थानक कुठं आणि आमच्या पुणे शहरातलं जे आहे ते स्वारगेटचं बस स्थानक कुठं? इथं आडगळीतल्या गाड्या ज्या आहेत त्या कशा पडल्या आहेत? तिथं कसलं घाणेरडं साहित्य आहे? इथं कोण कोण कंडोमचे जे आहेत त्या वस्तू सापडलेल्या आहेत, महिलांच्या साड्या सापडल्या आहेत.